नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन पाटील आपल्या Kid Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण past time म्हणजे काय व तो इंग्रजीत कसा सांगतात याबाबत माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण past time म्हणजे काय ते पाहू. मित्रांनो, आपण बोलताना 12 वाजून 5 मिनिटे झाले, 2 वाजून 10 मिनिटे झाले, 4 वाजून 20 मिनिटे झाले, 6 वाजून 40 मिनिटे झाले, 9 वाजून 55 मिनिटे झाले असे बोलतो. या वेळेलाच इंग्रजीत past time असे म्हणतात. उदाहरणार्थ मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एका घड्याळाचे चित्र दिसत आहे. त्या घड्याळात 12 वाजून 5 मिनिटे झाले आहेत. मित्रांनो, जेव्हा घड्याळात असे मिनिटे होतात तेव्हा ते सांगण्यासाठी पास्ट टाईमचा वापर केला जातो. समजले का? मित्रांनो, आत्ताच आपण past time म्हणजे काय ते पाहिले. आता आपण past time इंग्रजीत कसा सांगतात ते पाहू. त्यासाठी स्क्रीनवर काही उदाहरणे देण्यात आली आहेत, ते पहा. नंबर 1, 12 वाजून 5 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 5 minutes past 12" असे म्हणतात. नंबर 2, 1 वाजून 6 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 6 minutes past 1" असे म्हणतात. नंबर 3, 2 वाजून 8 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 8 minutes past 2" असे म्हणतात. नंबर 4, 3 वाजून 11 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 11 minutes past 3" असे म्हणतात. नंबर 5, 4 वाजून 12 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 12 minutes past 4" असे म्हणतात. नंबर 6, 5 वाजून 14 मिनिटं झाले. याला इंग्रजीत "It's 14 minutes past 5" असे म्हणतात. नंबर 7, 6 वाजून 30 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 30 minutes past 6" असे म्हणतात. नंबर 8, 7 वाजून 25 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 25 minutes past 7" असे म्हणतात. नंबर 9, 8 वाजून 33 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 33 minutes past 8" असे म्हणतात. नंबर 10, 9 वाजून 40 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 40 minutes past 9" असे म्हणतात. नंबर 11, 10 वाजून 50 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 50 minutes past 10" असे म्हणतात. नंबर 12, 11 वाजून 55 मिनिटे झाले. याला इंग्रजीत "It's 55 minutes past 11" असे म्हणतात. अशा प्रकारे आपण पास्ट टाईमचा वापर करून किती वाजून किती मिनिटे झाले हे सांगू शकतो. धन्यवाद.
मुलांनो, आतापर्यंत आपण इंग्रजीत वेळ कशी विचारतात व सांगतात ते पाहिले. आता आपण घड्याळामधील काटे, त्याला इंग्रजीत काय म्हणतात व ते काय काम करतात ते पाहू.
मुलांनो, साधारणतः घड्याळात तीन काटे असतात. ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, तासाचा काटा. याला इंग्रजीत आवर हँड असे म्हणतात. हा काटा सर्वात जाड आणि छोटा असतो. तो तास दाखवतो. नंबर 2, मिनिटाचा काटा. याला इंग्रजीत मिनिट हँड असे म्हणतात. हा काटा लांब आणि बारीक असतो. तो मिनिटे दाखवतो. नंबर 3, सेकंदाचा काटा. याला इंग्रजीत सेकंड हँड असे म्हणतात. हा काटा सर्वात पातळ आणि सतत फिरणारा असतो. तो सेकंड दाखवतो. मुलांनो, अशा प्रकारे आपण घड्याळातील काट्यांची माहिती सांगू शकतो. धन्यवाद.